कुंपणच शेत खातंय म्हटल्यावर दाद कुणाकडे मागायचे, असाच काहीसा प्रकार धुळ्यात घडला. विधानमंडळ अंदाज समितीतील अकरा सदस्य आमदारांना देण्यासाठी जमा करण्यात आलेल्या पैशांपैकी एक लाख नव्हे, दहा लाख नव्हे, तर तब्बल एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपये विश्रामगृहातील एकशे दोन क्रमांकाच्या खोलीत सापडले. एवढे कोट्यवधी रुपयाचे घबाड सापडल्याने राज्यभर एकच खळबळ उडाली. हा सारा प्रकार माजी आमदार, शिवसेना उबाठा गटाचे नेते अनिल गोटे यांनी उघडकीस आणला. विश्रामगृहातील ज्या खोलीत कोट्यवधी रुपयांचे घबाड सापडले ती खोली कोणाच्या नावाने बुक होती का? त्या खोलीला खाजगी कुलूप कोणी लावले? त्या खोलीत पैसा कोणी ठेवला? कुठून आला? पोलिसांनी गुन्हा दाखल केला का? पैसा देणारे अधिकारी कोण? या अकरा सदस्य आमदारांना पैसा देण्यासाठी जमा करण्याची जबाबदारी ज्या किशोर पाटलांवर ठेवण्यात आली होती, हा किशोर पाटील कोण? असे एक ना अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाले आहेत. या सर्व प्रश्नांची चर्चा आपण या व्हिडिओत आपण करणार आहोत, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हो, आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करण्याचं विसरू नका. मित्रांनो, मी सुनील पाटील Nazar eighteen news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आपला आजचा गरम मुद्दा आहे विधानमंडळातील अंदाज समिती आणि सापडलेल्या कोट्यवधी रुपयांचे घबाड. मित्रांनो, धुळे जिल्ह्यातील विकास कामांची पाहणी करण्यासाठी विधानमंडळ अंदाज समिती दिनांक एकवीस मे पासून ते तेवीस मे पर्यंत दौऱ्यावर होती. या समितीमध्ये एकूण एकोणतीस आमदारांची सदस्य म्हणून निव-, निवड करण्यात आलेली आहे. या एकोणतीस सदस्यांपैकी अकरा सदस्य आमदार धुळे दौऱ्यावर आले होते. धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील विकास कामांची पाहणी करून जागेवरच कारवाई करण्याचे अधिकार या समितीला देण्यात आलेले होते आणि ज्या विकास कामांच्या संदर्भात तक्रारी होत्या त्या कामांची चौकशी करून त्यावर कारवाई करण्याची अपेक्षा नागरिकांना होती. त्यानुसार ही समिती धुळे जिल्ह्यात आली होती. तत्पूर्वी दिनांक पंधरा मे रोजी या समितीचे प्रमुख अर्जुन खोतकर यांचे खाजगी सिविक सहाय्यक किशोर पाटील यांच्या नावाने गुलमोहर शासकीय विश्रामगृहामध्ये तापी हा सूट बुक करण्यात आला होता. म्हणजे बघा, ही समिती एकवीस मे रोजी धुळ्यात येणार होती. त्या पूर्वी म्हणजे सहा दिवस अगोदर अध्यक्षांचे स्वीय सहाय्यक किशोर पाटील हे धुळ्यात ठाण मांडून बसले होते. जर समिती एकवीस मे रोजी येणार होती तर त्यांचे स्वीय सहाय्यक किशोर पाटील हे सहा दिवस अगोदर का आले याचा खुलासा झाला पाहिजे. तर ते या सदस्य आमदारांना अधिकाऱ्यांकडून पैसे गोळा करण्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली होती असे प्रसार प्रसार माध्यमांमध्ये आलेल्या बातम्यांवरून स्पष्ट होते. किशोर पाटलांच्या नावाने केवळ एका दिवसाचा सूट विश्रामगृहातील रूम बुक करण्यात आली होती. मग उर्वरित पाच दिवस हे कुठे राहिले हाही प्रश्न उपस्थित होत आहे. या सहा दिवसाच्या कालावधीमध्ये हेच किशोर पाटील निवासी उपजिल्हाधिकारी यांच्या कार्यालयात जायचे, दिवसभर तेथे थांबून अधिकाऱ्यांना मोबाईलद्वारे फोन करायचे आणि पैसे गोळा करण्याचे काम करायचे, असा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केला आहे.
ते धुळ्याचे आर डी सी महेश शेलार यांच्या ऑफिसमध्ये जाऊन बसायचे, त्या ठिकाणाहून ते फोन करायचे आणि सगळ्या अधिकाऱ्यांना सांगायचे की असे असे कमिटी येणार आहे, त्यासाठी पैसे द्या. माझ्या माहितीप्रमाणे धुळे महापालिकेने नव्वद लाख, पी I सीने पन्नास लाख आणि बाकीच्या अधिकाऱ्यांनी दिले. तालुका आरोग्य अधिकारी, तालुका पशुसंवर्धन अधिकारी कोणीच सोडलं नव्हतं.
ज्या दिवशी ही समिती धुळ्यात दाखल झाली तर त्यांनी पहिल्या दिवशी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात म्हणा किंवा नियोजन मंडळाच्या सभागृहात म्हणा किंवा जिल्हा परिषदेच्या सभागृहात म्हणा बैठक घेतली पाहिजे होती, मात्र त्यांनी तसे न करता मुंबई आग्रा महामार्गावरील एका बड्या हॉटेलमध्ये वातानुकूलित सभागृहात बैठक घेतली. या बैठकीमध्ये सर्वांनीच हार तुरे स्वीकारून सन्मान केला. या बैठकीला पत्रकारांना देखील मज्जाव करण्यात आला होता. पहिला दिवस खाण्यापिण्यात आणि हार तुरे स्वीकारण्यात गेला. याच दरम्यान माजी आमदार अनिल गोटे आणि त्यांच्या शिवसैनिक कार्यकर्त्यांना अधिकाऱ्यांकडून एक कोटी नव्हे, दोन कोटी नव्हे तर तब्बल पाच कोटी रुपये जमा करण्यात आल्याची माहिती, अर्थातच कोण्या अधिकाऱ्याकडनं त्यांना मिळालेली टिप्स लक्षात घेता अनिल अण्णा गोटे यांनी थेट गुलमोहर रेस्ट हाऊसमधील एकशे दोन क्रमांकाची खोलीसमोर संध्याकाळी पाच वाजता ठाण मांडून बसले. या खोलीचे कुलूप कोणी लावले, कुलूप उघडण्यात यावे, या खोलीमध्ये पाच कोटी रुपये ठेवण्यात आलेले आहेत आणि ते समितीतील सदस्य आमदारांना देण्यात येणार आहेत असा घणाघाती आरोप त्यांनी केला आणि त्याच ठिकाणी ठिय्या आंदोलन सुरू केले. या दरम्यान अनिल गोटे यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पोलीस महासंचालक, अँटी करप्शन, धुळ्याचे जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, नाशिकचे आयुक्त अशा विविध विभागांच्या प्रमुख अधिकाऱ्यांना एकवीस फोन लावले, मात्र त्यांना टॉर्चर करण्यासारखीच उत्तरं मिळाली. अनिल अण्णांचे ठिय्या आंदोलन हे सर्वांनाच माहीत आहे. ते एखाद्या प्रश्नाला जर सोडवायचं असेल तर ठाण मांडून बसतात, तो प्रश्न सुटल्याशिवाय त्या जागेवरून उठत नाहीत अशी त्यांची ख्याती आहे. याप्रमाणेच अनिल अण्णा गोटे गुलमोहर रेस्ट हाऊसच्या एकशे दोन क्रमांकाच्या खोलीसमोर खुर्ची टाकून ठाण मांडून बसले. त्यांच्यासोबत अर्थातच शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते प्रचंड संख्येने उपस्थित होते.
तब्बल सहा तास कारवाईची त्यांनी वाट बघितली. अनेक अधिकाऱ्यांना वारंवार फोन लावलेत, मात्र रात्री अकरा साडे अकरा बाराच्या सुमारास पोलीस अधीक्षकांनी पोलिसां अधिकाऱ्यांना घेऊन त्या ठिकाणी दाखल झाले. अनिल गोटेंनी केलेल्या आरोपाला शहानिशा करण्यासाठी कुलूप तोडण्यात आले. खोलीत प्रवेश केला अधिकाऱ्यांनी, काही पंचांसोबत त्या खोलीचा पंचनामा केला. या खोलीत एक लाख नव्हे, दोन लाख नव्हे, दहा लाख नव्हे, तर एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपये सापडले आहेत. विविध थैल्यांमध्ये हे बंडल एवढी मोठी रक्कम ठेवण्यात आलेली होती. तसेच आठ दहा रिकाम्या थैल्या देखील त्या ठिकाणी पडलेल्या होत्या. अनिल अण्णा गोटे आंदोलन करणार ही माहिती मिळताच त्यातील काही पैसा काही वाहनांमधूनही नेण्यात आल्याचा आरोपही अनिल गोटे यांनी केला आहे.
मला पिशव्या पण पडल्या असतील. काय या ठिकाणी एक गाडी होती, त्या गाडीमध्ये ते पैसे मी येण्यापूर्वी लंपास झाले. जसे आले तसे त्यांनी बिनबोभाट नेले पण. आणि सगळ्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की मला जी अधिकृत माहिती मिळाली काय ज्यांनी मला सांगितलं इथे पैसे आहेत तसं, त्याने सांगितलं त्यातले ऐंशी लाख रुपये जे आहेत ते महापालिकेतनं आलेले, पन्नास लाख रुपये बांधकाम खात्याचे, त्यामध्ये काय आर टी ओची रक्कम आहे, तर कलेक्टर ऑफिसची. ज्या वेळेला मी अशी सगळी गोळाबेरीज केली तेव्हा माझ्या लक्षात आलं की साधारण पाच कोटी रुपये आहेत. याशिवाय या ठिकाणी जे दोन व्ही आय पी रूम आहेत पलीकडे, त्याच्यामध्ये बरेच पैसे होते. ज्या वेळेला या ठिकाणी आम्ही जागा करायला सुरुवात केली त्यावेळेला ते पैसे तिथून गायब केले असं मला आत्ताच्या कर्मचाऱ्यांनी सांगितले.
अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी कुठलाही पंचनामा न करता सी सी टी व्ही हा ओपन केला होता. तर काय कारण आहे? हां, तर याचा अर्थ असा आहे की फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पैशांची देवाणघेवाण झाली. एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये काय कमी नाही. काय शेवटी पैसे सापडणं हे महत्त्वाचं आहे. यावरून देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळाचं आणि त्यांचं स्वतःचं चरित्र उघडं पडलं आहे असं माझं स्पष्ट.
रीतसर पंचनामा करून या घटनेचा पैसा सर्व पोलीस डिपार्टमेंटने जप्त केला. पोलिसांनी या प्रकरणाची चौकशी भारतीय न्याय संहितेच्या एकशे त्र्याहत्तर ऑब्लिक तीन प्रमाणे सुरू केली आहे. या कलमान्वये पोलिसांच्या हातात चौदा दिवस मिळत आहेत. या चौदा दिवसांमध्ये पोलिसांनी या संदर्भात संपूर्ण चौकशी करून गुन्हा दाखल करण्यात अपेक्षित आहे. दरम्यान विश्रामगृहातील एकशे दोन क्रमांकाची खोली कुणाच्याही नावावर बुक करण्यात आलेली नव्हती. तर या खोलीला खाजगी कुलूप लावले कोणी? या खोलीत कोट्यवधी रुपये आणून ठेवले कोणी? पैसा चालत तर त्या ठिकाणी गेला नसेल, कोणीतरी व्यक्ती किंवा अनेक व्यक्तींनी या ठिकाणी पैसा आणून ठेवलेला असेल. तेव्हा या घटनेची, या सर्व प्रकाराची सत्यता पडताळण्याची गरज निर्माण झाली आहे. जर विश्रामगृहातील तापी नावाचा सूट किशोर पाटलांच्या नावावर रिझर्वेशन होता, तो देखील पंधरा आणि सोळा तारखेला, मात्र इतर दिवस किशोर पाटील कुठे राहत होते? हा एकशे दोन क्रमांकाचा सूट कोणाच्या नावावर बुक नव्हता असे डेप्युटी इंजिनियर धर्मेंद्र झालटे यांनी खुलासा केलेला आहे. तर मग एवढ्या गजबजलेल्या ठिकाणी एकशे दोन क्रमांकाच्या खोलीत कोट्यवधी रुपये आणून ठेवतो कोण, यामुळे देखील सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर निर्माण झाला आहे. या विश्रामगृहात सुमारे चार ते पाच कर्मचारी कामावर आहेत. त्यांच्या नजरा चुकवून हा पैसा कोणी आणला हे शोधणं पोलिसांना फार गरजेचं निर्माण झालं. यासाठी विश्रामगृहातील सीसीटीव्ही फुटेज आणि पैसा गोळा करणारे किशोर पाटलांच्या मोबाईलचे सीडीआर पोलिसांनी जर तपासल्यास तर या साऱ्या प्रकरणाचं सत्य बाहेर आल्याशिवाय राहणार नाही. पोलिसांनी त्या दिशेने तपास करावा अशी सर्वसामान्य माणसांची अपेक्षा आहे. मात्र किशोर पाटील त्या दिवशी धुळ्यातून फरार झालेले होते. ही सर्व घटना घडल्यानंतर किशोर पाटील काल नुकतेच धुळ्याचे जिल्हा पोलीस प्रमुख सन्माननीय श्रीकांत धिवरे साहेब यांच्या समोर हजर झाले. तत्पूर्वी शासनाने किशोर पाटलांना निलंबित केले आहे. पुढे तपास सुरू राहणार आहे. मात्र एवढी मोठी रक्कम चालत स्वतःहून तर येणार नाही, त्यासाठी कोणीतरी व्यक्ती किंवा अनेक व्यक्तींनी ही रक्कम थैल्या भरून आणून तिथे ठेवली हे सिद्ध करण्यासाठी पोलिसांना प्रयत्न करावे लागणार आहेत.
आणि शेवटी एक रात्री अकरा वाजता त्या ठिकाणी पोलिसांची टीम आली आणि ते त्यांच्या उपस्थितीमध्ये मला त्या ठिकाणी पंच म्हणून घेण्यात आलं आणि आमचे नेते आमदार अनिल गोटे सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. आमचे असंख्य कार्यकर्ते अतुल सोनवणे, धीरज पाटील, असंख्य कार्यकर्ते त्या ठिकाणी ठिय्या मांडून बसले होते. आणि असा दबाव आमचे नेते संजयजी राऊत साहेब यांनी देखील एक ट्विट केलं आणि खळबळ उडवली राज्यामध्ये, पूर्ण ही देशभर वार्ता पसरली. आणि त्याचा परिणाम म्हणून की काय, ते पोलीस लोक आले, त्यांनी त्या ठिकाणी कुलूप तोडलं आमच्या उपस्थितीमध्ये, आमच्या समोर. आणि त्या सर्व जी क्रिया केली त्यांनी त्याच्यामध्ये त्यांचं व्हिडिओ शूटिंग झालेलं आहे. आम्ही जेव्हा त्या आत्ता खोलीमध्ये गेलो, ती खोली पूर्ण अशी रिकामी होती. त्या ठिकाणी पाच सहा बॅग ज्या रिकाम्या पडल्या होत्या त्याच्यामध्ये काही कपडे कुपडे होते, परंतु बाकी सगळ्या रिकाम्या होत्या. म्हणजे त्या त्या पैसे काढून ते घेऊन गेले होते असे मी मगाशी जे म्हटलो ते घडलं होतं. आणि मग त्या खोलीमध्ये काही दिसून आलं नाही. त्याच्यानंतर एक समोर जे कपाट होतं त्या खोलीच्या उत्तरेला त्या कपाटात जेव्हा उघडलं, त्या कपाटामध्ये दहा ते बारा पिशव्या अशा आम्हाला आढळून आल्या. त्याच्यामध्ये नोटांचे बंडल होते. आणि मग ते मशीन मागवण्यात आलं. ते जे काळे साहेब होते त्यांनी मशीन मागवलं आणि सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये, देखरेखीमध्ये, व्हिडिओ शूटिंगमध्ये ते पैशांची मोजणी करण्यात आली. चार वाजेपर्यंत ही मोजणी मोजणी चालली. त्या ठिकाणी एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपये आम्हाला आढळून आले. ही रक्कम विविध सरकारी कार्यालय होते त्यांच्या प्रमुख लोकांकडून गोळा करण्यात आली होती, त्या समितीला देण्यासाठी ती करण्यात आली होती, असा आमचा स्पष्ट आरोप आहे आणि ते सत्य आहे. ही चौकशी झाली पाहिजे. त्याच्यामध्ये एक अतिशय प्रामाणिक अधिकाऱ्यांची एक चौकशी समितीचे प्रमुख म्हणून नेमणूक झाली पाहिजे आणि हे शासनाला की भ्रष्टाचार कसा होतो याचं एक मूर्तिमंत आणि ज्वलंत उदाहरण धुळेकरांनी तुमच्या आमच्या साक्षीने आम्ही दाखवून दिलं आहे. हे प्रकरण राज्य सरकारच्या अंगलट येत असल्यामुळे हे सगळे वरून ती दाबादाबी होत आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे. शासनामध्ये जर हिंमत असेल आणि शासनाने ज्या वल्गना केल्या आहे की न खाऊंगा न खाने दूंगा आणि आमचं प्रामाणिक सरकार वगैरे, हे जे त्याने वल्गना केल्या आहे ना, त्या सत्यात जर उतरायच्या असतील तर या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे.
दरम्यान या समितीचे प्रमुख आमदार अर्जुन खोतकर यांनी नेहमीप्रमाणे अनिल गोटे हे खोटे आरोप करतात, काहीही आरोप करतात, त्या आरोपांना तथ्य नसतं अशा पद्धतीने खुलासा केला आहे.
हे सर्व आरोप आम्ही फेटाळतो आणि मुळात खऱ्या अर्थाने हे समितीला आणि सरकारला बदनाम करण्यासाठी हे प्लांटेशन केलेलं आहे का, हे प्लांटेशन केलेलं आहे का, हा संशय आम्हाला या ठिकाणी येतो. आणि मला असं वाटतं की त्यांच्या आरोपामध्ये कुठलंही तथ्य नाही आणि त्यांची ही जुनी सवय अशा पद्धतीने आरोप करायचं आणि शासना आणि समितीला बदनाम करायचं, त्यामुळे या आरोपामध्ये कुठलंही तथ्य नाही आणि आम्ही सर्व आरोप फेटाळतो.
अ, पण साहेब, या ठिकाणी आपले जे स्वीय सहाय्यक आहेत, सचिव आपले खाजगी, त्यांच्या नावाने ती रूम बुक केलेली होती आणि गेल्या
साफ चूक आहे, साफ खोटं आहे. त्याच्या नावाने ती रूम नव्हतीच. मी माहिती घेतली, त्याला विचारलो तू त्या रूम मध्ये राहत होता का? तर नाही, शंभर टक्के नाही, तो दुसऱ्या रूम मध्ये राहत होता.
माजी आमदार अनिल गोटे यांनी आरोप केला की पैसे आमदारांना वाटण्यासाठी आले होते, असा आरोप त्यांनी केला आहे.
ते त्यांची ही जुनी सवय आहे.
आपण कसं बघता त्यांच्या आरोप?
बरं साहेब, दुसरं असं होतं की अ, या
चला, thank you.
घरचे लाव, घरचे लाव ना.
ठिकाणी प्रशासनाला कळून देखील अ, या ठिकाणी प्रशासन लवकर आलं नाही, ती खोली खोल खोलली गेली नाही, बऱ्याच उशिरा प्रशासन, त्याबाबत प्रशासनासंदर्भात.
नाही, ते आता तो प्रशासनाचा भाग आहे तो, असं काही नाही. चला, आम्हाला आमचं काम कोणतं, आम्ही कामासाठी आलो.
असे असले तरी एवढी मोठी रोकड, कोट्यवधी रुपये या खोलीत आलेच कसे, हा प्रश्न शेवटी निर्माण होतोच आणि त्या प्रश्नाच्या अवतीभोवतीच हे सर्व प्रकरण फिरतं आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची एस I T तर्फे चौकशी करण्यात यावी असे आदेश जारी केले आहेत आणि हे प्रकरण ज्यांच्या अवतीभोवती फिरतं आहे त्या किशोर पाटलांना तडकाफडकी निलंबित करण्यात आल्याचा आदेश राम शिंदे यांनी काढला आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एस I टीची चौकशी करण्याचे आदेश जारी जरी केलेले असले तर दुसऱ्या बाजूने या संपूर्ण प्रकरणाची चौकशी प्रवीण गेडाम, तुकाराम मुंढे आणि राहुल रेखावार या तीन सदस्यांच्या समितीद्वारे करण्यात यावी अशी मागणी अनिल गोटे यांनी केली आहे. भारतीय न्याय संहितेच्या एकशे त्र्याहत्तर ऑब्लिक तीन प्रमाणे पोलिसांना चौदा दिवस तपास करण्याची मुभा मिळालेली आहे. या चौदा दिवसांमध्ये कोणत्या अधिकाऱ्याने किती पैसे दिले, ते पैसे त्या रूमपर्यंत कोणी आणले, ती रक्कम नेमकी कोणाला द्यायची होती किंवा देण्यात येणार होती, या सर्व प्रकरणाचा तपास या चौदा दिवसात पोलिसांना करावायचा आहे. पोलीस त्यांच्या पद्धतीने तपास करतीलच, मात्र रक्कम आणताना किंवा खोलीमध्ये ठेवताना विश्रामगृहाच्या परिसरामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात आलेले होते. हे सी सी टी व्ही कॅमेऱ्यांचे फुटेज तपासण्यात यावे. याशिवाय निवासी उपजिल्हाधिकारी कार्यालयात महेश शेलार यांच्या कॅबिनमध्ये बसून किशोर पाटील या अधिकाऱ्यांना फोन करत होते. त्यांच्या मोबाईलचा सी डी आर देखील तपासण्यात यावा. यावरून या प्रकरणाची सत्यता बाहेर येईलच. असे असले तरी येणाऱ्या चौदा दिवसात चौकशी अंती नेमके कोणा व्यक्तीविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात येतील हा प्रश्न आज तरी अनुत्तरित आहे. मात्र या प्रकरणाचे C C T V footage आणि किशोर पाटलांचे मोबाईल सी डी आर जर तपासले तर या प्रकरणाची संपूर्ण सत्यता बाहेर आल्याशिवाय राहणार नाही.